shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या सर्वांना माहीत आहे, उद्या आहे पुत्रदा एकादशी. वर्षभरामध्ये दोन पुत्रदा एकादशी येत असतात. तर ही आत्ताची जी पुत्रदा एकादशी आहे ती आलेली आहे 21 जानेवारी रोजी आणि ही पुत्रदा एकादशी संतानप्राप्तीसाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. तर ज्या लोकांना संतानप्राप्ती होत नाही किंवा संतानप्राप्ती व्हावी अशी इच्छा आहे अशांसाठी उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर ज्यांच्या ज्यांच्याकडे संतान आहेत तर त्यांच्या सुखासाठी सुद्धा उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत, तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती पोहोचेल. तर उद्या आलेली आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशीचं व्रत हे पुत्रप्राप्तीसाठी केलं जातं. नवरा आणि बायको म्हणजे पती पत्नी दोघेही हे पुत्रदा एकादशीचं व्रत करू शकतात. दोघांनी मिळून जर पुत्रदा एकादशीचं व्रत केलं तर नक्कीच त्या व्यक्तींना या एकादशीचं फळ मिळून संतानप्राप्ती होण्यास मदत होते. त्याच्यामुळे ज्यांना कुणाला संतानप्राप्तीची इच्छा आहे त्या व्यक्तींनी उद्याच्या दिवशी जोडीने व्रत केलं तर अतिशय उत्तम. पण तरीही जर पती व्रत करत नसेल, स्त्रीने हे व्रत केलं तरीसुद्धा चालेल. परंतु अशी इच्छा असेल तर भगवान श्रीहरी विष्णूंकडे मनापासून प्रार्थना करा, व्रत करा. त्याच्यामुळे त्या उपायामुळे तुम्हाला नक्कीच योग्य संतानप्राप्ती होण्यास मदत होईल. तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. याचं कारण हे की भगवान श्रीहरी विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय असते आणि आपलेसुद्धा काही वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या या हळदीच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे निघून जातात. आपला संपूर्ण दिवस जो आहे तो सकारात्मक जातो. तर त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला हळद टाकून आंघोळ करायची आहे. उद्या एकादशी आहे, तुळशी मातेचं सुद्धा व्रत असतं. त्याच्यामुळे आपण तुळशी मातेला उद्या पाणी घालू शकत नाही, परंतु तुळशी मातेला आपल्याला उद्याच्या दिवशी एक तुपाचा दिवा सकाळी आणि संध्याकाळी नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये जे कुठलं स्वरूपामध्ये बाळकृष्ण असतील किंवा मग भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही त्यांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. उद्या आपल्याला बाळकृष्णांना किंवा मग भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर तिला अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. एखादं पिवळं वस्त्र असेल तर त्याच्यावरती भगवान श्रीहरी विष्णूंची स्थापना करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळं वस्त्र हे अतिशय प्रिय असतं, त्याच्यामुळे आपण उद्याच्या दिवशी पिवळं वस्त्र त्यांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चंदन लावायचं आहे, धूपदीप आपल्याला दाखवून घ्यायचं आहे. आणि उद्या नैवेद्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंना उद्याच्या दिवशी आपल्याला केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाचे पदार्थ अतिशय प्रिय असतात. उद्या एकादशीचा दिवस आहे, आपण वेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या काही अर्पण करत नाही, परंतु केळी हा जो पदार्थ आहे किंवा केळी हे जे फळ आहे ते भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि आपण या केळीचं दानसुद्धा उद्याच्या दिवशी करू शकतो, कारण उपवासाचा दिवस असला की त्या दिवशी केळी जास्त प्रमाणामध्ये खाल्ली जातात आणि या दिवशी तुम्ही जर केळीचं दान कराल तरीसुद्धा भगवान श्री हरी विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होणार आहे. त्याच्यामुळे आपण उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या जे पण पदार्थ असतात त्यांचं भगवान श्री हरी विष्णूंना विशेष महत्त्व मानलं जातं. त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण अर्पण करायला हव्यात. तर नैवेद्यामध्ये तुम्ही विशेष करून केळी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुळशीपत्र आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता उद्याच्या दिवशी आपल्याला तुळस जी आहे तिला हात लावायचा नाही किंवा तुळस तोडायची नाही, तर अगोदरच्याच दिवशी तुम्ही तुळशीपत्र जे आहे ते तोडून ठेवू शकता किंवा मग तुमच्या तुळशीच्या खाली हवेने जे काही तुळशीपत्र पडलेले असतील तर ते सुद्धा स्वच्छ धुवून भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करू शकतात. त्याचबरोबर जर तुम्हाला अशा दोन्ही प्रकारे तुळशीपत्र मिळत नसतील तर तुम्ही जेव्हा फुलं आणता तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुळशीपत्र मिळतात, तर ते तुम्ही अर्पण करू शकता. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अतिशय प्रिय असतात, त्याच्यामुळे पिवळ्या रंगाची फुलं जी आहेत ती सुद्धा आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायची आहे. तर या तीन गोष्टी ज्या आहेत, तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फळं म्हणजे काय तर केळी आणि त्याचबरोबर आपल्याला पंचामृतसुद्धा भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. तुम्ही नैवेद्य म्हणून पंचामृतसुद्धा दाखवू शकता, कारण पंचामृत हे सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय असते. आणि ज्यांना कुणाला पुत्रप्राप्तीची किंवा मग संतानप्राप्तीची इच्छा असेल तर त्या दोघांनी व्रत करा. दिवसभर व्रत केल्यानंतर तुम्हाला ज्या कोणत्या सेवा करणं शक्य आहे, विष्णू सहस्रनाम म्हणा किंवा मग भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. तर या सेवा ज्या आहेत, ज्यांना putrapraptiची इच्छा असेल म्हणजे santanpraptiची इच्छा असेल त्यांनी दिवसभरामध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे संतानप्राप्तीसाठी. नक्कीच आपल्या ज्या संतानप्राप्तीच्या इच्छा आहेत त्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी केळीचं दानसुद्धा करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर 1 डझन 2 डझन अशी केळी जी आहे तीसुद्धा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरजू व्यक्तींना यांचं वाटप करू शकता. हे दान करणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. उद्याचा जो दिवस आहे एकादशीचा, या दिवशी स्त्रियांनी केस धुवायचे नाही, कुणाबद्दल वाईट अपशब्द काढायचा नाही. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला मांसाहार पूर्णतः वर्ज्य ठेवायचा आहे. कांदा, लसूण या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आहारामध्ये येणार नाहीत, याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. तुळशीला पाणी आपल्याला उद्याच्या दिवशी घालता येणार नाही आहे, तुळशीला हात लावायचा नाही आहे, तुळशीची पानं तोडायची नाही आहेत. तर अशा पद्धतीचे काही नियम जे आहेत ते सुद्धा आपल्याला एकादशीच्या दिवशी पाळायचे आहेत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.